हे बघा, ज्याच्यावर किती अंधार असू द्या मनुष्य, पण एखाद्याच्या भिंतीतून किंवा त्या पत्र्यातून जर थोडंसं सूर्य चंद्र जर असला तर त्या सूर्याचं किरण त्याच्यावर पडतं. असे Mangesh sabale जर अंधारात असतील आणि त्यांच्यावर जर सूर्याचं किरण पडायचं असेल तर ते प्रकाशात होतात येतील ना, ते बी लोकसभेत निवडून जातील. हे काय सांगता ते लोकमत आहे. आणि Mangesh sabale साहेबाचं व्यक्तिमत्व कसं आहे, काय होईल ते पाहू, आरपार बघून घेऊ. आम्ही काही समोर बैठे त्यांची आमची मुलाखत झाली नाही, पण पेपरला वाचल्यानंतर आम्हाला अण्णा भाऊंना सांगितलेलं आहे एका ठिकाणी, गुलामगिरीच्या चिखलामध्ये का बसला तू ऐरावत, हे निघून बाहेर घे भिन्नेवरती गावं, जग बदल घालून गावामध्ये सांगून गेले भीमराव. हे अण्णाभाऊचं वाक्य जग विख्यात आहे ना, प्रख्यात आहे ना. मग तुम्ही चिखलात दबलेले असाल तर तुम्हाला कोण बाहेर काढेल? तुम्ही स्वतः बाहेर या आणि गाव घ्या आणि मग त्यांच्या समोर जा.
हां.
म्हणजे
नमस्कार. तर आपलं आज DC Marathi या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर आज आपल्यासोबत शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख लक्ष्मण साळवे आपल्यासोबत आहे.
चालेल.
त्यांचा आपण आज या ठिकाणी बाईट घेणार आहोत. तर आपण त्यांच्यासोबत आज गप्पा मारणार आहोत आणि आज त्यांच्याकडून आपण काही बदनापूर तालुका आणि jalana Loksabha मतदारसंघ जो असणार आहे त्याविषयी एक ओघवता आढावा आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. तर दादा, आपलं स्वागत आहे. तर आता सध्या हे maratha aarshan आणि jalana Loksabha मतदारसंघ यामध्ये सध्या भाजप आणि शिवसेना, ठाकरे शिंदे गट यांचं जे झालेलं विभाजन आहे, हे बघता लोकसभेची निवडणूक ही विद्यमान खासदार दानवे यांना कशी जाईल? जड जाईल की जे नॉर्मल होतं पहिल्यासारखं तसं होईल?
नाही नाही, चालू वर्षाची जी लोकसभेची निवडणूक आहे आता 2024ची, ही दानवे साहेबाला जड जाणारी आहे.
हां. हां.
कारण की या ठिकाणी शिवसेनेची फाटाफूट तर केली आणि त्यानंतर राष्ट्रवादीची केली. हा तर सामान्य जनतेच्या मनामध्ये एक रोष आहे की उघड उघड डोळ्याने दिसते की जर इथं जर शिवसेना बाळासाहेबांना 19 जून 1966मध्ये काढली आणि हे भाजप म्हणते की शिवसेना ही शिंदे साहेबाची आहे, तर हे कसं शक्य होईल?
हां. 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 नाही.
पक्ष त्यांनी काढला आहे, त्यांच्या नावावर हे निवडले, त्यांच्या नावावर आमदार खासदार झाले आणि म्हणजे पक्ष यांचा आहे.
हो. हो.
ही भाजपाची चूक झाली या ठिकाणी. म्हणजे लोकशाही या ठिकाणी राहिली नाही, लोकशाही संपली आहे देशात. बाबासाहेबाची हुकुमशाहीचं पर्व आहे, हिटलरशाही पद्धत सुरू झाली.
पण ते तर सांगताय की विकासाच्या बाजूनं आमच्या बाजूनं आले, ते विकासांचा त्यांचं हे असणार आहे, त्यांनी विकासाच्या बाजूनं आले, त्यांचा विकासाला साथ असणार आहे आणि देशाचा विकास हा आम्हीच गेल्या 10 वर्षात केला आहे. त्यात तर त्यांचे काही असे लोक आहे की ते सांगताय की भारताला स्वातंत्र्यच हे 10 वर्षापूर्वी मिळालेलं आहे.
नाही, पण मला तुम्ही आज सांगा साहेब, 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालं.
हां.
त्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये त्यावेळेचा कोणी BJP काय खाना माणूस होता का स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेणारा? अटल दिवा घालता, आपलं लालकृष्ण अडवाणी सारखे जे दिग्गज नेते पूर्वीचे, त्यांचे 4-2 लोक सोडता कोणी लोक होते का हे या त्या काळात?
नाही. हां. नाही.
नाही. मग यांनी कशाला ते स्वातंत्र्य केला? स्वातंत्र्य त्यांनी केला म्हणजे रस सरकार आरडू आरडू मेले, रस पिण्याला पिऊन चालले आता.
हां.
आपण तसं तर जालना या लोकसभा मतदारसंघापुरतंच बोलणार आहोत.
हां
तर कल्याण काळे यांना महाविकास आघाडीकडून तिकीट मिळण्याची शक्यता आहे. अजून हा मतदारसंघ तर तसं काँग्रेसला सुटलेला आहे. कालची जी यादी जाहीर झाली त्यामध्ये कल्याण काळे यावेळेस खासदार साहेब जे विद्यमान खासदार आहेत त्यांना टफ देऊ शकतील का?
हा 100% टप देतील. त्याला कारण असं आहे की काळेसाहेब 3 टन 2 टनाच्या पहिले लोकसभेला लढले होते.
हा, 2009 साली.
हा 2009 साली दानवे साहेबाबरोबर रावसाहेब पाटलांनी त्यांना, रावसाहेब पाटलांनी त्यांनी जवळजवळ आणलं होतं, पण थोड्या मतांना रावसाहेब पाटील विजय झाले.
2009 साली. हां. 8,000 मतांनी.
8,000-8,500 मतांना जवळपास विजय झाले.
हां.
पण आताची परिस्थिती अशी 2024ची की ही निवडणूक मराठा आरक्षणाच्या संदर्भात जास्त गाजलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्रातला जो मराठा समाज आहे जरांगे पाटलाच्या भूमिकेवर ठाम आहे.
हां. हां, हां.
ते त्यांचं म्हणणं आहे की आपल्याला ह्या समाजानं या सरकारनं आरक्षण दिलं नाही म्हणून त्यांनी या सरकारचं काळा पांढरं करायचं, ह्या भूमिका त्यांच्या मनात असल्यामुळं हा समाज त्यांना देऊन राहिला आहे. त्याच्यामध्ये काही काही लोक असतील,
हां, हां.
काही काही टक्केवारी असेल, काही BJPकडे, काही त्यांचे कार्यकर्ते जवळचे नातेवाईक, काही आवडीनिवडीचे, परंतु यावेळची निवडणूक ही लोकसभेची जरांगे पाटलाच्या इशाऱ्यावर चालणारी आहे. त्यामुळं काळे पडले यावेळेस बाजी मारतीलच असा आमचा आता 99% भरोसा आहे.
त्यासोबतच मराठा आरक्षणातून वर आलेलं एक नाव आणि तसं गेवराई पायगाचे सरपंच असलेले Mangesh sabale हे सुद्धा अपक्ष फॉर्म टाकतायत, त्यांना सुद्धा जनतेचा चांगला प्रतिसाद मिळतोय.
तर Mangesh sabale साहेबांनी बी फुलंब्री सारख्या तालुक्या ठिकाणी मागील 4-6 महिन्यापूर्वी खूप काही असं आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी प्रश्न उठवला, भाडीमार केला, स्वतःची गाडी पेटवली, नोटांचं त्यांनी म्हणजे उधळण केली फुलंब्रीमध्ये.
हां. हां, फुलंब्रीमध्ये.
तर हे बी व्यक्तिमत्व उदाहरण आले. हे बघा, ज्याच्यावर किती अनार असू द्या मनुष्य, पण एखाद्याच्या भिंतीतून किंवा त्या पत्र्यातून जर थोडंसं सूर्य चंद्र जर असला तर त्या सूर्याचं किरण त्याच्यावर पडतं. असे Mangesh sabale जर अंधारात असतील आणि त्यांच्यावर जर सूर्याचं किरण पडायचं असेल तर ते प्रकाशात होतात येतील ना, ते बी लोकसभेत निवडून जातील. हे काय सांगता येते, लोकमत आहे, बरोबर आहे.
सांगता येत. बरोबर आहे.
आणि म्हणून आणि पुन्हा तारुण्य आहे, तारुण्य हुशार आहे,
तरुण.
कमी वय, सर्वात तरुण खासदार होण्यास मान्य.
कमी वयामध्ये आहे, तरुण खासदार होण्याची पहिलीच वेळ असा माणूस आहे, म्हणजे या वयामध्ये इथं या मतदारसंघात 2024ला दाबत आहे.
थोडक्यात थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं की जालना जिल्ह्यातील जनतेसाठी, लोकसभा मतदारसंघातील लोकांसाठी एक नवीन पर्याय समोर आलेला आहे.
आता त्याला स्वीकारतील ना, जर त्यांचे वक्तृत्व, त्यांची बोलीभाषा, त्यांचे संघटन, त्यांचं कौशल्य, त्यांचा प्रभाव हे सगळं त्यांच्याकडे अवगत असेल, कार्यकर्त्या जमावा, तर नक्कीच ते सुद्धा याला टप देऊ शकतात.
ओके.
काय मत आहे तुमचं या गोष्टीवर?
नाही, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हां. आणि दुसरी गोष्ट काय झाली साहेब, मतदारसंघामध्ये खूप दिग्गज खूप पैशावाला असावा असातला काही प्रकार नाही.
पण तरी पण आता जे विद्यमान खासदार आहेत ते 5 टर्म खासदार राहिलेले आहे आणि त्यांच्या विरोधात अशा नवख्या उमेदवारांना उमेदवारी घेणं आणि निवडून येणं हे त्यांच्यासाठी एक चॅलेंजिंग असणार आहे असं नाही वाटत?
हे बघा, एक मातंग समाजाचा कार्यकर्ता आहे, ज्ञानेश्वर नाडे शिरसगाव इंगळ्याचा, शिरसगाव इंगळ्याचा आपल्या तुमच्या बाजूला, तो कायम कायम तो लोकसभेला अपक्ष फॉर्म टाकतो काय, आणि त्याच्या अपक्ष फॉर्ममुळं काही वेळात यांना त्याच्यातून गती मिळली पुढं आला, म्हणजे ते काँग्रेसचं मतदान होणार जे असेल ते त्याला मिळत राहिलं 10-20 हजार, 15,000, 12,000.
हां. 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 हां, हां. हां, हां. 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 हां.
पण मग त्यामुळे यांना तिकडे ऑटोमॅटिकच लेट भेटली ना.
लीड भेटलं.
तर मग असं कदाचित तसं जर असेल किंवा यांचं तसं कौशल्य असेल, त्यांचा प्रभाव असेल किंवा मतदार हा तरुण वर्ग 18 ते 35 40च्या आतला जो आहे तो जर Mangesh sabale साहेबासारख्या एक तरुण उमद्या कार्यकर्त्या जर फिदा झाला तर सांगता येत नाही काय होईल ते, बरोबर आहे का?
हा, 35 40. ठीक. ओके.
आणि Mangesh sabale साहेबाचं व्यक्तिमत्व कसं आहे, काय होईल ते पाहू, आरपार पाहून घेऊ. आम्ही काही समोर बैठे त्यांची आमची मुलाखत झाली नाही, पण पेपरला वाचल्यानंतर आम्हाला धारतीर्थ आहे, हुशार आहे, अष्टपैलू आहे आणि राजकारणाची वेळ आहे.
नाही.
एखाद्या वेळेस त्यांची नक्की लागू शकते.
लागू शकते.
काय सांगत त्यात मतदार आहे
मतदार शेवटी मतदार राजा आहे.
हा. आणि म्हणून त्यांनी कोण म्हणूनही काय म्हणूनच लोक काय म्हणतात बा काय व्हायचं, म्हणून अण्णा भाऊंना सांगितलेलं एका ठिकाणी, गुलामगिरीच्या चिखलामध्ये का बसला तू ऐरावत, हे निघून बाहेर घे भिन्नेवरती गावं, जग बदल घालून गावामध्ये सांगून गेले भीमराव. हे अण्णाभाऊचं वाक्य जग विख्यात आहे ना, प्रख्यात आहे ना. मग तुम्ही चिखलात दबलेले असाल तर तुम्हाला कोण बाहेर काढेल? तुम्ही स्वतः बाहेर या आणि गाव घ्या आणि मग त्यांच्या समोर जा, म्हणजे त्या
हां. स्वतःसाठी स्वतः लढा.
बरोबर आहे का?
हां.
पक्षाबद्दल काय, पक्षात हेच.
ठीक.